इराण-इस्त्रायल संघर्षाला एक आठवडा पूर्ण झालाय. गेला आठवडाभर दोन्ही बाजूंनी जोरदार हल्ले झालेत, बरंच नुकसान झालंय. इस्रायलनं खामेनेईंचं अस्तित्व संपवण्याची भाषा केली आहे, तर इराणही इरेला पेटलाय. आता दया नाही असं म्हणत इराणही इस्रायलवर जोरदार हल्ले करतोय. अशात हा संघर्ष आता एका संपूर्ण युद्धात परावर्तित होतोय, कारण अमेरिकेनं इराणला 2 आठवड्यांचा अवधी दिलाय, तर इराणच्या बाजूनं रशिया, चीन, कोरिया हे जाहीरपणे समोर येत आहेत. रशियानं तर युद्धातल्या संभाव्य अमेरिकन सहभागावर आक्षेप नोंदवलाय. त्यामुळे आता सारं जग सरळ सरळ 2 गटात विभागलं जाताना दिसतंय. काय घडतंय? खरंच जग तिसऱ्या महायुद्धाच्या उंबरठ्यावर आलंय का? पाहूया एक रिपोर्ट.
बस आता फक्त 2 आठवडे. अमेरिका इराणवर हल्ला करणार की युद्धावर तोडगा निघणार? इराणनं बिनशर्त शरणागती पत्करावी असं काल परवापर्यंत ठणकावून सांगणारे अमेरिकन अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी आता एक नवी डेडलाईन दिली आहे. ही डेडलाईन त्यांनी इराणपेक्षा स्वतःलाच घालून दिली आहे, कारण पुढील 2 आठवड्यात आपण इराणवर हल्ला करायचा की नाही याचा निर्णय घेऊ असं ट्रम्प यांनी म्हटलंय. व्हाईट हाऊस प्रवक्त्या कॅरोलिन लेविट यांनी याबाबत माहिती दिली आहे. तुम्हा सगळ्यांसाठी थेट अध्यक्ष ट्रम्प यांच्याकडून निरोप आहे. त्यांनी म्हटल्याप्रमाणे इराणसह नजीकच्या भविष्यात वाटाघाटींसाठी काही स्थिती निर्माण होते की नाही यावरून मी इराणविरोधात युद्धात उतरायचं की नाही याचा निर्णय 2 आठवड्यानंतर घेईन. अध्यक्ष ट्रम्प यांचं हे अधिकृत वक्तव्य आहे. ट्रम्प यांनी असा निर्णय घेण्यामागे गेल्या 1-2 दिवसातल्या जागतिक घडामोडी कारणीभूत आहेत. इराण इस्रायलमधील वाढत्या संघर्षात अमेरिकन अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या विधानांमुळे भर पडतीये. त्यामुळे रशियानं यात उडी घेत अमेरिकेला थेट इशारा दिला. अमेरिका या संघर्षात उतरली तर परिणाम गंभीर होतील अशी समज रशियानं अमेरिकेला दिली आहे.
आम्ही विशेषतः वॉशिंग्टनला इशारा देतोय की त्यांनी सध्याच्या परिस्थितीत कोणताही लष्करी सहभाग नोंदवू नये.
Израильское руководство немедленно прекратить налеты на ядерные установки и площадки, находящиеся гарантиями и являющиеся объектами проверочной деятельности МАГАТЭ.
त्यांनी असं केल्यास आताची स्फोटक परिस्थिती आणखी बिघडू शकते. त्याचे परिणाम फार गंभीरही होऊ शकतात.
Особенно обеспокоены безопасностью атомной электростанции Бушер, в работе которой задействованы российские специалисты.
अण्वस्त्र प्रसारबंदी कराराअंतर्गत असलेल्या इराणनं आपल्या जबाबदाऱ्यांबद्दल अढळ वचनबद्धता दर्शवली आहे.
Жесткая и непримиримая реакция стран мирового большинства на израильские удары по территории Ирана, включая ядерную и энергетическую инфраструктуру, вкупе с результатами экстренного заседания Совета Безопасности ООН 13 июня и специальной сессии Совета управляющих МАГАТЭ 16 июня свидетельствует.
तसेच तेहरानच्या अणुकार्यक्रमासंदर्भातल्या निराधार शंका आणि पूर्वग्रह दूर करण्यासाठी संभाव्य उपाय शोधण्यासंदर्भात अमेरिकेसोबत पुन्हा वाटाघाटी सुरू होऊ शकतात असं रशियाला वाटतंय. मात्र त्यासाठी आधी इस्रायलनं आपले हल्ले थांबवले पाहिजेत.
तसंच रशियानं इस्रायललाही बुशेहर आण्विक प्रकल्पावरील हल्ले थांबवण्याचा इशारा दिलाय. तिथं रशियन तज्ज्ञ काम करत असल्यानं त्यांना धोका निर्माण होऊ शकतो अशी चिंता रशियानं व्यक्त केली आहे. दुसरीकडे इराणचा दुसरा बलाढ्य मित्र चीननंही पश्चिम आशियातील सध्याच्या स्थितीवर चिंता व्यक्त केली आहे. चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग आणि रशियन अध्यक्ष पुतीन यांनी फोनवरून इराण-इस्रायल संघर्षावर सविस्तर चर्चाही केली. या फोन संभाषणादरम्यान दोन्ही नेत्यांनी पश्चिम आशियात शांतता प्रस्थापित करण्यावर एकमत दर्शवलं. तर चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांनी या प्रश्नावर 4 सूत्री तोडगा सुचवलाय.
पहिल्यांदा तातडीनं शस्त्रसंधी व्हायला हवी. इस्रायलनं तातडीनं इराणवरील हल्ले थांबवायला हवेत. दुसरं म्हणजे सामान्य नागरिकांच्या संरक्षणाला सर्वोच्च प्राधान्य द्यायला हवं. कोणत्याही परिस्थितीत लष्करी कारवाईत नागरिकांचे बळी जाणं चूकच आहे. दोन्ही देशांनी आंतरराष्ट्रीय करारांचं पालन करावं. इतर देशांच्या नागरिकांचं स्थलांतर तातडीनं करू द्यावं. तिसरा उपाय म्हणजे या संघर्षात तातडीनं संवाद आणि वाटाघाटी सुरू व्हायला हव्यात. कायमस्वरूपी शांततेसाठी संवाद महत्त्वाचा असतो. इराणच्या आण्विक कार्यक्रमावरील वाटाघाटी पुन्हा सुरू करता येतील. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शांततेसाठी आंतरराष्ट्रीय प्रयत्नांची गरज. जर पश्चिम आशिया अशांत असेल तर ते जगासाठी धोकादायक आहे. मोठ्या देशांनी या दोन्ही देशांमधील परिस्थिती सांभाळली पाहिजे. त्यांच्यावर प्रभाव असणाऱ्यांनी आगीत तेल ओतू नये. संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेनं यात लक्ष घालायला हवं. चीननं तर या संघर्षात मध्यस्थीची तयारीही दाखवली आहे. मात्र त्याचवेळी इस्रायलला हल्ले थांबवण्याचा थेट इशारा दिलाय, तर अमेरिकेनं यातली लुडबुड थांबवावी असं अप्रत्यक्षपणे सुचवलंय. आता जगातल्या या दोन महासत्तांनी आणि इराणच्या बलाढ्य मित्रांनीच थेट भूमिका घेतल्यामुळे ट्रम्प यांना त्यांच्या आधीच्या भूमिकेवर विचार करावा लागला आणि त्यांनी आता 2 आठवड्यांची मुदत दिली आहे. या दरम्यान वाटाघाटींसाठी पोषक वातावरण निर्माण झाल्यास ते इराणवर हल्ला करणार नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. तसंच अमेरिका या युद्धात उतरल्यास अमेरिकेसाठी देखील मोठी समस्या निर्माण होऊ शकते, कारण अमेरिका युद्धात उतरली तर इराकसारखी स्थिती निर्माण होऊ शकते. अफगाणिस्तानप्रमाणे अमेरिकन सैन्य इराणमध्ये अडकून पडू शकतं. युद्ध लांबल्यास अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेवर ताण पडू शकतो. पश्चिम आशियातील हे युद्ध जगात इतरत्र पसरू शकतं. थोडक्यात अमेरिकेच्या भूमिकेमुळे जग थेट दोन गटांत विभागताना दिसतंय. अलीकडेच कॅनडाच्या कनानास्किसमध्ये पार पडलेल्या G7 या बैठकीत जगातील 7 मोठ्या प्रगत राष्ट्रांनी इस्रायलला समर्थन देताना इराणकडे आण्विक शस्त्र असता कामा नये अशी भूमिका घेतली आहे. आतापर्यंत इस्रायलच्या समर्थनार्थ America, Saudi Arabia, Jordan, Germany, Canada, England, Jordan हे देश पुढे आलेत, तर इराणच्या समर्थनार्थ रशिया, चीन, इराक, तुर्की, पाकिस्तान, इजिप्त, कोरिया, लेबनॉन या देशांनी पुढाकार घेतलाय. तर भारतानं अद्याप आपली कोणतीही भूमिका जाहीर केलेली नाही. भारतानं शांततेचं आवाहन केलंय. दरम्यान सिरिया, येमेन, पॅलेस्टाईनमधील इराण पुरस्कृत बंडखोरही इराणच्या दिमतीला आहेत. एकूणच जगात पुन्हा एकदा दोन गट निर्माण झालेत. त्यामुळे पुन्हा एकदा अमेरिकेची भूमिका फार महत्त्वाची ठरणार आहे. त्यामुळेच अमेरिकन अध्यक्षांनी दिलेली 2 आठवड्यांची ही मुदत वरकरणी इराणसाठी वाटत असली तरी प्रत्यक्षात हे 2 आठवडे त्यांनी स्वतःसाठी, अमेरिकेसाठी दिलेत. त्यामुळे आता हे 2 आठवडे एक प्रकारे साऱ्या जगासाठीच महत्त्वाचे ठरणार आहेत. या 2 आठवड्यात खरंच वाटाघाटींसाठी पोषक वातावरण तयार होतंय की जग 2 गटात विभागण्या इतपत स्फोटक वातावरण निर्माण होतंय हे पाहावं लागेल. तेव्हा जगाचे डोळे आता या 2 आठवड्यांतील घडामोडींकडे असतील. Bureau report, NDTV Marathi.